हा?
तुला कसा वाटते?
अरे आता सध्या सोय नाही झाली, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही.
खूप छान वाटतंय. आमच्या बऱ्याच दिवसांनी मित्राच्या हळदीला आलोय.
दोन दोन वेळा नाव टाकलंय सुशांतचा, त्यांनी सोय करावी अशी इच्छा आहे.
सोय करणार आहे मी.
शेवटचा एक बाकी आहे हिंगाचा खरा.
तू माझा मित्र आहे ना, तसा दुसरा कोणीच मित्र नाही.
तर गाईज, आज आम्ही हळदीला चाललोय पुण्याला, मयूर अंकलच्या हळदीला. तर चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, हे बघा मयूरच्या हळदीला आलेलो आहे. आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, तर आता नंतर काय होईल बघू आपण थोड्या वेळाने.
हा
बघा, मंग्या मित्र आहे बघा, आता तुमच्याशी बोलेल बघा तो.
हाय, मी काय बोलू,
कसा काय हळदीला आले, कसा वाटतं तुला?
खूप छान वाटतंय. आमच्या बऱ्याच दिवसांनी मित्राच्या हळदीला आलोय. अजून एक मित्र आहे आमचा बाकी, त्याची हालत कधी होणार काय माहिती नाही.
हा बघा, हा बघा तो.
हा बघा, हा बघा,
हा हा, प्रशांत पाटील दापोडे.
त्याच्या हळदीत मला फिट नाचायचं, त्याच्या हळदीत मला फिट नाचायचं आहे, कपडे फाटेपर्यंत नाचायचं आहे.
हा,
खतम, bye bye, tata, good bye.
कोणी मुलगी असेल तर कमेंट मध्ये सांगा. बघा मित्रांनो, छोटा सबस्क्रायबर भेटलेला आहे आपल्याला, गौरांग. आता तो बोलेल बघा आपल्याशी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
वा बघा किती सुंदर बोलला बघा तो.
अरे बोरी चालू
हे बघा मित्रांनो, मित्रांची गर्दी चालू झालेली आहे आता.
बाबा, आम्ही जायला माहिती का नऊला येणार.
एक एक जण एक एक जण उगवायला लागले आता हळूहळू. तर मित्रांनो हे बघा, रॉकी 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 शेळके, हे प्रशांत पाटील,
नाही नाही, आता आता आता
माझे आमदार आहे ना, माझी भावी आमदार येणार आहेत आता नगरसेवक.
दिनेश भगत आपले खास मित्र, हा हे आतिश पाटील आतकर कोटक बँकेचे अधिकारी, हे प्रतीक भोईर, त्यांनी आताच काम आताच सोडलेलं आहे
मी कवाच दिले
आली बघ, तिला पण घे. ही आमची बरं
काम. यो बघ, यो योग्य आमचा, यो मालकरी आहे पण
भावी आमदार,
ए
सगळा पिते.
भावी आमदार, भावी भावी आमदार बोल.
मालकरी नाही रे.
सॉरी भावी.
ये तुला
भावी आमदार.
यो अमित म्हात्रे आपल्या यायला तर तुम्हाला का?
यो खास लारू वाटणार, खास लारू वाटणार यो.
तू काय सांगशील हल्दीला आले तर तुला कसा वाटते?
हा अरे आता सध्या सोय नाही झाली, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही.
दोन
दोन दोन दोन दोन वेळा नाव टाकलंय सुशांतचा, त्यांनी सोय करावी अशी इच्छा आहे.
सोय करणार आहे मी, चला तुम्ही बरोबर माझ्या.
दमनचा कंबा आणले दोन्हीला.
हा, दमनचा खंबा पाहिजे पाहिजे का गोव्याचा खंबा पाहिजे?
अरे भिवंडीचा खंबा दे, गमन आणि दमन आणि गोव्याचा नको आम्हाला.
ठीक आहे चल येतो पाटील.
आता एकच सांगतो, शेवटचा एक बाकी आहे हिंगाचा खरा. अयो, अयो, याला कोणतरी बघून द्या रे एकदा.
हा होईल होईल होईल. आपल्या ब्लॉगच्या तर्फे आपण ते आपल्या प्रेक्षकांना सांगूया. हा
तोंडावर सुरकुते आले, त्याच्यामुळे दाढी वाढवायची वेळ आलेली आहे.
1 minute 37 seconds later.
त्याला.
जे शेलके माझा मित्र.
हाय.
महेश माली.
हॅलो.
बोल, हल्दीला आलोय आपण,
अरे मयूरच्या हल्दीला आलोय आम्ही सगळे.
कसं वाटते?
<laughs> जाम भारी. तू माझा मित्र आहे ना, तसा दुसरा कोणीच मित्र नाही. <laughs>
Thank you भाई.
तुलाही पण तुम्हीच केले.
चला आपल्या सुशांतच्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाबू काय बोलशील?
काही नाही बोलणार.
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी. हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
चालू ठेव, चालू ठेव.
नली सुद्धा फोटो काढ रे.
नली घे.
काय चाललो घरावर बसायला.
येते का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे मित्र सचिन भोईर, इकडं राजेश म्हात्रे, काय काम
एकदा नाही तर 10 वेळा करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नक्की करा. आता बघा एवढ्या मित्रांनी सांगितले तर आपण नक्की करून टाका. तर मित्रांनो आता आपला ब्लॉग झालेला आहे, तर आपण आता एंड करतोय.
दादांचे ब्लॉग खूप चांगले असतात, त्यांना लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. धन्यवाद.
धन्यवाद.